महाराष्ट्र राज्यस्तरीय अजिंक्य स्पर्धेत सायखेडा महाविद्यालयाच्या बोट क्लबची दमदार कामगिरी. 16वी महाराष्ट्र राज्यस्तरीय कॅनोईंग आणि कयाकिंग व ड्रॅगन बोट अजिंक्यपद स्पर्धा 2025 सांगली जिल्हा बिरनाळ तलाव जत येथे शुक्रवार दिनांक 4 जुलै 2025 ते रविवार दिनांक 6 जुलै 2025 या कालावधीत पार पडल्या. यामध्ये महाविद्यालयाच्या विद्यार्थिनी कुमारी श्रुती ताजने, धनश्री मोगल, साक्षी गोडसे व संजना दीक्षित यांनी कयाकिंग K4 200 metre या क्रीडा प्रकारात महाराष्ट्र राज्यात प्रथम क्रमांक प्राप्त केला. तसेच कुमारी संजना दीक्षित व श्रुती ताजने यांनी K2 200 मीटरमध्ये महाराष्ट्र राज्यात द्वितीय क्रमांक प्राप्त केला. या यशाने महाविद्यालयाचे नाव जिल्ह्यातच नव्हे तर राज्यभरात चर्चेचा विषय निर्माण झाला आहे. विजयी खेळाडूंना महाविद्यालयाचे प्राचार्य प्राध्यापक खालकर सर, उपप्राचार्य, शिक्षक व सर्व कर्मचारी, विद्यार्थी व विद्यार्थिनी यांनी अभिनंदन केले व भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. तसेच खेळाडूंना महाविद्यालयाचे शारीरिक शिक्षण विभागाचे प्रमुख डॉक्टर धोंडगे सर व अरुण दराडे सर यांचे मार्गदर्शन लाभले.